उजनी धरणग्रस्तांचे अमरण उपोषण तापले, नोकरी दिली नाही तर पंपहाऊस ठप्प करण्याचा ग्रामस्थांचा इशारा. माढा तालुक्यातील उजनी टे येथील NTPC पंपहाऊससमोर गेल्या 5 दिवसापासून धरणग्रस्त शेतकरी उत्तरेश्वर पाटील अमरण उपोषणावर बसले असून त्यांची प्रकृती चिंताजनक बनली आहे. कंपनीकडून अन्यायरित्या कामावरून काढून टाकल्याच्या निषेधार्थ त्यांनी सुरू केलेल्या उपोषणाला ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा मिळत असून परिस्थिती चिघळत चालली आहे. NTPCने येत्या 2 दिवसात पाटील यांना पुन्हा रुजू करून घेतले नाही तर पंप हाऊसचे मुख्य गेटच कुलूपबंद करून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी जाहीरपणे दिला आहे. त्यामुळे NTPC प्रशासनावर दबाव वाढला आहे. सोलापूर जिल्ह्यातील फताटेवाडी येथे NTPCचा वीज प्रकल्प असून त्यासाठी लागणारे पाणी उजनी धरणातून उजनी टे पंप हाऊसमार्फत पुरवले जाते. 17 ते 19 कर्मचारी या पंप हाऊसवर कार्यरत आहेत. कंपनी सुरू झाल्यापासून उत्तरेश्वर पाटील हेल्पर पदावर काम करत होते. काही महिन्यापूर्वी त्यांना उजनीहून फताटेवाडी प्रकल्पावर कामासाठी नेण्यात आले. तिथे 3 महिने काम करून घेतल्यानंतर त्यांना पुन्हा उजनी येथे परत बदली देण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. मात्र प्रत्यक्षात बदली न देता थेट कामावरून काढून टाकल्याचा गंभीर आरोप पाटील यांनी केला आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे 5 दिवसापासून मुख्य गेटवर उपोषणास बसलेल्या पाटील यांची आतापर्यंत एकाही कंपनी अधिकाऱ्याने विचारपूस केलेली नाही, अशी नाराजी त्यांनी व्यक्त केली. यामुळे ग्रामस्थात संतापाची लाट आहे. या आंदोलनाच्या ठिकाणी सरपंच सतीश पाटील, उपसरपंच मल्हारी गवळी, अक्षय पाटील, अमोल पाटील, आबा तनपुरे, बाळासाहेब पाटील, नानासाहेब शेळके, जीवनदास, संतोष मेटे, संतोष पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी स्पष्ट केले, धरणाचे पाणी तुम्हाला, पण धरणग्रस्तांचा घास का हिरावून घेताय? उजनीत सुरू झालेले हे उपोषण दिवसेंदिवस उग्र होत असून NTPC प्रशासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास पंप हाऊस ठप्प होण्याची शक्यता नाकारता येत नाही. aj24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी हरिश्चंद्र गाडेकर सर, टेंभुर्णी.
नाव काय आपलं?
मल्हारी गवळी, उजनीचे उपसरपंच.
बर.
उत्तरेश्वर देवीदास पाटील आज चौथा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा. ते असताना धरणग्रस्त आहेत. त्यांना एक गुंठासुद्धा जमीन नाही, समजी संपादित जमीन केलेली आहे, एक गुंठा पण जमीन नाही. इथं 5 वर्ष NTPCमध्ये काम केलं आहे त्यांनी, तरी आश्वासन त्यांना दिलेलं होतं, पण तरी अजून त्यांना कामाला घेतलेलं नाही. अधिकाऱ्यांनी अजून 4 दिवसात त्यांची दखलसुद्धा घेतलेली नाही कुठल्या प्रकारची अजिबात. हो, आणि त्यांना तर नाही कामावर घेतलं, आम्ही काय गावकरी इथनं काय उठणार नाही, पण त्यांना तर कामावर त्यांचा तर विचार नाही केला तर आम्ही गावकरी उद्यापासून एकही कामगार इथं आतमध्ये गेटच्या आतमध्ये जाऊ देणार नाही.
तुम्ही बंद पाडणार?
हो, समजा बंद पाडणार आहे. मग आमच्यावर कसल्या पण पद्धतीचा गुन्हा दाखल झाले तरी चालते ना, आम्ही काय मागं हटणार नाही अजिबात. आमची गांधी पद्धतीने आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन उद्यापासून करणार आहे.
आपलं नाव काय?
सतीश आनंद पाटील, माजी सरपंच उजनी.
उजनी. हे उपोषण धरलं ते काय पाठिंबा दिला का तुम्ही? आपण बाकी काय तुमची तक्रार आहे?
तक्रार काय नाही, पाठिंबा दिलाय. आणि उत्तरेश्वर पाटील ह्या व्यक्तीने 5 वर्ष NTPCत काम केले आणि नंतर सोलापुरात महिने केले. सोलापुरात ज्या कंपनी काम होते ती कंपनी अवेलेबल इथं उजनीमध्ये आहे. सध्या अपंग आहे, भूमी नाही, त्याला एक म्हणजे जगण्यास साधन नाही काय.
बरं.
आणि कंपनीने ह्यांचं पत्र द्या, आमदार बबनराव शिंदेचं पत्र दिलेलं असतानाही ह्याच्या पाठीमागून आम्ही हर म्हणजे 10-15 वेळा कंपनीकडे जाऊन आलोय आम्ही गावगारी. तो घेतो घेतो म्हणून त्यांनी ना दिलं, पण पाठीमागून लोक कामाला घेतली, पण तरी बी विचार नाही.
आता ह्यांनी आज चौथा त्यांचा उपोषण दिवस आहे. तुम्ही
कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्याला काही दिलेलं नाही अजून.
आज 4 दिवस झाला.
हो, कोणी अधिकारी आलेला नाही, काय नाही.
मग तुम्ही उजनीचे सरपंच काय करणार पुढे? तुमची भूमिका काय मग?
ते कमाल घेतल्याशिवाय आम्ही इथं उठवणारच नाही इथं. आणि आजचा दिवस गेल्यानंतर अधिकारी कोणाला तर मी एकही गेटच्या माणूस जाऊन देणार नाही.
म्हणजे हे जर नाही हे केलं तर
हो, अधिकाऱ्यांचं दल नाही तर कंपनीत मी एकही माणूस जाऊन देणार नाही आणि बाहेरचा आतला बाहेर येऊन देणार नाही.
कधी बसणं तुम्ही करणार आहे?
व आजचा दिवस गेल्यानंतर उद्यापासून सकाळनं ते मी करणार.
हे आज जाऊन देणार नाही?
नाही जाऊन देणार.
आपलं नाव काय?
उत्तरेश्वर देवीदास पाटील.
NTPC कंपनीने तुम्हाला का काढून टाकलं, त्याचं काय कारण?
5 वर्ष आपण इथं काम केलं तर पेनेरा म्हणून कंपनी होती.
बर. हां.
तिथं काम केलं तर ती कंपनी गेली.
हां.
पुन्हा सोलापूरला टाकलं, 3 महिने केलं.
हां.
जाऊन येऊन केलं.
हां.
पुन्हा घेतो म्हणजे घेतलंच नाही.
हां.
हां, पुन्हा मग आमची धरणग्रस्त जमीन आहे.
बर.
कामाला घ्यावं अशी विनंती करतो.
माझ्या रानाला रस्ता गेला.
माझ्या रान टावर आहे रानात.
बर.
पाईपलाईन गेली.
किती दिवस झाले तुम्हाला काढून टाकले कामावरून?
6 महिने झाले.
होय. आज उपोषणात तुमचा कितवा दिवस आहे?
चौथा.
होय. मग कोणी दखल घेतली नाही? फोन बिन कोणाचं काय?
काय नाही, काय नाही.
आता पुढचं काय आहे तुमचं म्हणजे नेमकं?
उठायचं नाही कामाला घेतल्याशिवाय.
तुम्ही उठणारच नाही कामाला घेतल्याशिवाय?
हां.
मला उपजीविकेचे साधन नाही काय म्हणा.
रस्ता गेला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.